तर आता मिरचीचं कालवण बघून आलं का नाही तोंडाला पाणी? जेवायला बसलं का नाही दोन दोन भाकरी खाचला ह्याच्याबरोबर. तर आता पटकन बाजारात जावा आणि मिरच्या घेऊन या आणि असं झणझणीत कालवण बनवून खावा. नमस्कार. किती पण आपल्या ताटात पदार्थ खायचा असू दे आणि चमचमीत झणझणीत नसलं तर का नाही पोट पण भरत नाही आणि जेवल्यासारखं पण वाटत नाही. तर आज तुम्हाला मी मिरचीचं असं झणझणीत कालवण करून दाखवणार आहे की एक भाकरी खायव खायच्या ऐवजी दोन भाकरी खाचीला, असं झणझणीत कालवण करणार. आता ह्या बघा झाडाला कशा मिरच्या लागल्या आणि हिरव्या गार आणि किती लांबड्या आहेत त्या बघा. ह्याच मिरचीचं आज मी तुम्हाला कालवण करून. आता हे मी एका मिरचीचं का नाही तीन भाग करायचं आणि मधनं असं चिरून घ्यायचं. हे काही असं ह्या अशा सगळ्या मिरच्या ह्या चिरून घ्यायच्या. आता मिरचीच्या कालवणासाठी एक दोन चमचे तेल घालायचं, एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं. आता थोडा जास्तच लसूण जरा टाकायचा, म्हणजे मिरची खमंग लागते. तेलात मिरच्या जरा उलट्या पालट्या करून घ्यायच्या. जास्त डाग पडेपर्यंत ह्याच्यात तेलात हलवायच्या नाही, जरा मऊ मिरच्या पडल्या की लगेच काढायच्या. आता ही काढून घे. आता एक चमचा हळद टाकायची. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक अर्धी पळी टाकायची. दही घालायचं, असं व्यवस्थित सगळं दही तेलात मिक्स करून घ्यायचं. ही एक चमचा धनेपूड आहे आणि एक चमचा जिरेपूड टाकायची, म्हणजे मिरचीच्या कालवणाला खमंगपणा चांगला येतो. चवीनुसार मीठ टाकायचं. आता मिरच्या ह्याच्यात टाकायच्या. आता नकळत थोडंसं पाणी टाकायचं. आता ही वाफलेपर्यंत का नाही झाकून ठेवायचं. हे बघा मिरच्या कशा शिजायला लागल्या. अजून एक पाच मिनिटं शिजायला पाहिजेत, झाकून ठेवूया.
आता ह्या बघा मिरच्याचं कसं कालवण झणझणीत झालंय आणि मिरच्या पण चांगल्या शिजल्या आहेत. हे काही कसं कालवण चांगलं झालं झणझणीत. असं मिरचीचं झणझणीत जेवणाबरोबर कालवण खाल्लं का नाही दुसऱ्या भाज्यांची गरज पण पडत नाही, एवढंही चांगलं लागतंय जेवताना.